नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
एका महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून चाकण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत राहिलेल्या एका पोलिसावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पस्तीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस कर्मचारी जयदीप सोनवणे, सध्या राहणार चाकण, तालुका खेड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलेच्या तक्रारीवरून पोलीस कर्मचारी सोनवणे यांना घर बांधण्यासाठी आठ लाख पन्नास हजार रुपये व्याजाने घेऊन दिले. मात्र सोनवणे पैसे परत देत नसल्यानं महिलेनं तक्रार दिली आहे. दरम्यान चाकण पोलिसांत देण्यात आलेल्या तक्रारीत तक्रारदार महिला ही संबंधित पोलिसाची पत्नी असल्याचं म्हटलं आहे. मात्र यातील तक्रारदार महिलेचा एक तक्रार अर्ज समोर आला असून त्यामध्ये संबंधित पोलीस आणि महिला यांचे लग्न झाले नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे या घटनेतील नेमका प्रकार काय याचा उलगडा अद्याप झाला नाही. दरम्यान चाकण पोलिसांत या घटनेप्रकरणी दाखल असलेला गुन्हा हा एन सी म्हणजेच अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा असल्याचं सांगण्यात येत आहे. भर रस्त्यात टेम्पो थांबवून मोबाईलवर बोलणाऱ्या टेम्पो चालकामुळे दुचाकीस्वार इसम टेम्पोला ओव्हरटेक करत असताना अपघातग्रस्त झाला. त्यामध्ये दुचाकीस्वार इसमाला गंभीर दुखापत झाली आहे. सदरचा अपघात भोसे, तालुका खेड या ठिकाणी घडला आहे. त्या घटनेत जालिंदर निवृत्ती गांडेकर, राहणार भोसे, तालुका खेड हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी तीन चाकी टेम्पो क्रमांक एम एच चौदा जे पी तीस छत्तीस या वाहनावरील अज्ञात चालकावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना गुरुवारी सायंकाळी घडली आहे. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची घटना चाकणजवळ नाणेकरवाडी गावाच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणी पस्तीस वर्षीय महिलेनं चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे नाशिक महामार्गावर चाकण शहरातील तळेगाव चौक ते आंबेठाण चौक भागात मागील काही दिवसांपासून प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी देखील सायंकाळी सातच्या सुमारास तळेगाव चौक बाजूकडून आंबेठाण चौक बाजूला जाणारा संपूर्ण एका बाजूचा रस्ता असा कोंडीत अडकून पडला होता. चौकातील वाहतुकीचे अत्यंत सुमार नियोजन यासाठी कारणीभूत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दरम्यान रस्त्यांची कामे निविदा पुढील आठवड्यात पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उघडल्यानंतर देखील पुढील चार ते पाच वर्ष पूर्ण होण्याची कोणतीही शक्यता नाही. त्यामुळे किमान तोपर्यंत चाकणमधील तळेगाव चौक आणि आंबेठाण चौक येथील चुकीच्या ठिकाणी उभारलेले उड्डाणपूल किमान आता तरी मूळ जागेवर आणून थेट चौकात उभे केल्यास वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. कारण लांब पल्ल्याची वाहने थेट उड्डाणपुलावरून पुढे गेल्यास वाहतुकीवरील ताण कमी होण्यास मदत होणार आहे.
खेड तालुक्यातील कोहिंडे बुद्रुक येथील मुराद मोमीन यांच्या घरासमोरील घेण्यात आलेल्या बोरवेलला अचानक गरम पाणी येऊ लागले आहे. मागील वर्षभरापूर्वी घेण्यात आलेल्या या बोरवेलला थंड पाणी येत होते. मागील आठवडाभरापूर्वी झालेल्या पावसानंतर या बोरवेलमधून कडकडीत पाणी येऊ लागले असल्याचे येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे गुरव यांनी सांगितले आहे. गरम पाणी असल्याने परिसरातील लोक आंघोळीला पाणी घेऊन जात आहेत. दरम्यान बोरवेलमधून गरम पाणी येणे ही एक असामान्य घटना आहे आणि याचे मुख्य कारण भूगर्भातील उष्णतेच्या स्रोतामुळे हे होत असण्याची शक्यता आहे. सामान्यतः बोरवेलचे पाणी थंड असते.
पण जर गरम पाणी येत असेल तर ते भूगर्भातील नैसर्गिक उष्णता स्रोतामुळे असू शकते, जसे की काही प्रदेशांमध्ये आढळणारे गरम पाण्याचे झरे.
घे बादली इकडं, चल. वाफा येतात का त्यात बघ. ठेव ठेव खाली ठेव.
हे पाणी पिण्यासाठी किंवा इतर वापरासाठी योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. या भागात भूगर्भात काही भौगोलिक बदल होऊन बोरवेलमधून उष्ण पाणी बाहेर येत आहे काय, अशी चर्चा या निमित्ताने होऊ लागली आहे. प्रशासनाने घटनेची दखल घेऊन गरम पाणी येण्यामागील वैज्ञानिक तथ्य शोधण्याची गरज आहे. यातून थंड पाणी येण्याचे बंद झाले असून केवळ गरम पाणीच तिथून बाहेर येत आहे. अगदी कडकडीत पाणी बोरवेलमधून बाहेर येत असल्याने पीव्हीसी पाईप देखील गरम होत आहेत. मागील वर्षभर सर्वसामान्य थंड पण येत असताना अचानक मागील काही दिवसांपासून या बोरवेलमधून गरम पाणी बाहेर येऊ लागल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.
हो, बिना पण जात्यात.
पाण्याला हात लाव त्या, पाण्याला हात लाव,
का गरम आहे का?
हात लाव ना.
गरम आहे.
हा,
गरम पाणी आहे. कसं या पण गरम आहे पाणी. किती आंघोळी करा ना. बरं आहे.
त्याची रुको जरा, उसमें से वाफा निकलन दो.
काय केलं त्यामध्ये? एवढं गरम.
वृद्ध महिलांना लुटणारे त्रिकूट गजाआड, एकशे सत्तावीस ग्रॅम सोन्यासह चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट चारने एका मोठ्या गुन्ह्याचा छडा लावत दोन वृद्ध महिलांना चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून तब्बल एकशे सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली कार असा एकूण चौदा लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आबासाहेब अंकुश मदने वय पस्तीस, विकासनगर देहू रोड, कैलास पांडुरंग टॉम्पे वय बत्तीस, गायकवाड नगर दिघी, वैभव जनार्दन सूर्यतळ वय तीस, लक्ष्मीनगर रावेत अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन अज्ञात इसमांनी मुंबईला जाणाऱ्या दोन वृद्ध महिलांना मदतीच्या बहाण्याने त्यांच्या लाल रंगाच्या होंडा सिटी कारमध्ये बसवले व त्यांच्या अंगावरील एकशे सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, ज्यात चेन, बांगड्या आणि अंगठी यांचा समावेश होता, बळजबरीने काढून घेतले. या सोन्याच्या दागिन्यांची किंमत आठ लाख सत्तेचाळीस हजार रुपये होते. गुन्ह्यात वापरलेल्या होंडा सिटी कारची माहिती मिळवून अठरा सप्टेंबर रोजी पोलिसांनी वाल्हेकरवाडी चिंचवड परिसरातून तीन आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींकडून चोरी केलेले एकशे सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेले पाच लाख सत्तर हजार रुपयांची होंडा कार जप्त केली आहे. एकूण चौदा लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी आबासाहेब मदने याच्या विरुद्ध यापूर्वीही बारामती तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. खेड तालुक्यातील रासे गावातील मुंगसे वस्तीच्या डोंगरावरून वस्तीच्या बाजूला खाली उतरताना बिबट्याचे दर्शन झाल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. रासे गावातील मुंगसे मळा येथे सायंकाळी सदर बिबट्या हा डोंगरावरून खाली लोकवस्तीकडे येताना आढळून आलाय. येथील सीसीटीव्ही मध्ये देखील हा बिबट्या दिसून आलाय. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.
खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची वार्षिक सभा उत्साहात संपन्न. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची एक्कावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी उत्साहात संपन्न झाली. सभेला संबोधित करताना आमदार बाबाजी काळे यांनी तालुक्याच्या शैक्षणिक जडणघडणीत खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे योगदान महत्त्वाचे असल्याचे सांगितले. महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून संस्थेने खरेदी केलेल्या जागेत नवीन महाविद्यालयाला प्रशस्त इमारत बांधून देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान संस्थेच्या वार्षिक अहवालाचे वाचन उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर यांनी केले. इंद्रायणी नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी दोन मलनिसारण प्रकल्पांना राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडून मंजूरी देण्यात आली आहे. पाचशे सव्वीस कोटींचा हा प्रकल्प असून अमृत दोन पॉईंट शून्य अभियानांतर्गत राबवला जाणार आहे. चाळीस आणि वीस एम एल डीचे दोन प्रकल्प मंजूर करण्यात आले. याबाबतची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सोशल मीडियावर शेअर केली आहे. इंद्रायणी नदी प्रदूषण हा विषय गेली पंधरा वर्ष अधिक काळ प्रलंबित आहे. मात्र आजपर्यंत प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी गुरुवारी केलेल्या घोषणेनंतर प्रत्यक्ष कामकाज लवकरच सुरू होण्याची अपेक्षा आहे. राजगुरुनगरच्या MAHARASHTRA बँकेचा गैरकारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय. राजगुरुनगरच्या रहिवासी असलेल्या सरला इंद्रभान कर्नावट यांचे MAHARASHTRA बँकेत खाते असून कर्नावट यांनी आपल्या बँक खात्यातून राजगुरुनगर नगर परिषदेच्या नावाने कर पावती भरण्यासाठी अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर चेक दिला होता. मात्र जेव्हा कर्नावट यांच्या खात्यातून चेक पास झाला तेव्हा खात्यातून मात्र चोपन्न हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयेच कमी झाले होते. बँकेच्या अधिकाऱ्यांनी नजर चुकीचे चार हजार रुपयांचा घोळ झाल्याचे खातेदारांना सांगितले. पुणे रिंग रोड प्रकल्पाचा पहिला टप्पा अंतिम टप्प्यात, शेतकऱ्यांना पीएमआरडीएकडून लवकरच भरपाई. पुण्यातील वाहतुकीवरील वाढता ताण आणि कोंडी कमी करण्यासाठी महत्त्वाचा ठरणारा रिंग रोड प्रकल्प आता प्रत्यक्षात आकार घेत आहे. या प्रकल्पाचा फेज वन म्हणजेच पहिला टप्पा अंतिम टप्प्यात पोहोचला असून पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण पीएमआरडीएने जमिनीच्या अधिग्रहणाची प्रक्रिया गतिमान केली आहे. यासोबतच शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय.
पुणे नाशिक महामार्गावर अनेक ठिकाणी प्रकाशरोधक गायब झाले आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी समोरील वाहनाच्या प्रखर दिव्यांचा प्रकाश थेट डोळ्यांवर येऊन अपघातांची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाने किमान रस्त्यावरील सुरक्षेशी संबंधित किरकोळ कामे तरी करावीत अशी वाहन चालकांची मागणी आहे. पुणे नाशिक महामार्गावर रस्ता दुभाजक फोडून करण्यात आलेले चौक वाहतूक कोंडीचे निमंत्रक झाले आहेत. चाकणपासून चिंबळी फाटापर्यंतच्या भागात अनेक ठिकाणी अचानक अशा फोडलेल्या दुभाजकांवरून युटर्न घेणारी वाहने अपघात आणि कोंडीला निमंत्रण देण्यात येत आहेत.
पुणे नाशिक महामार्गावर अहोरात्र अशी वाहतूक कोंडी होत आहे. मोई फाटा, कुरोळी फाटा, स्पायसर चौक आणि मुटकेवाडी चौक या भागात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुरोळी फाटा ते स्पायसर चौक भागात अशी कोंडी झाली होती. दोन किलोमीटर अंतरासाठी नागरिकांना एक तास कोंडीतील रांगेत उभे राहण्याची वेळ आली होती. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनी आळंदीमध्ये येऊन माऊलींच्या संजीवन समाधीचे दर्शन घेतले. प्रथम त्यांनी डॉक्टर नारायण महाराज जाधव यांच्या संस्थेस भेट दिली. तदनंतर माऊली मंदिरात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे दर्शन घेतले. तसेच त्यांच्या हस्ते श्रींची पूजा संपन्न झाली.
चाकण वाहतूक विभाग हद्दीत ब्लॅक फिल्मिंग केलेल्या चार चाकी गाड्यांवर दंड वसूल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. जागेवर ब्लॅक फिल्म काढून घेण्यात आले असल्याचं चाकण वाहतूक विभाग यांच्याकडून सांगण्यात आलं.
ठीक आहे, तुम्ही काढा ना जोगे, काढ रे जोगे, जा ना जोगे.
परतीच्या पावसानं वाकी बुद्रुक येथील जरे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आलंय. वाकी बुद्रुक ते उजवा कलवापर्यंत राहिलेला कच्चा रस्ता किमान काळूस रस्तापर्यंत डांबरीकरण करण्याची स्थानिकांची आता मागणी आहे. परतीच्या पावसामुळे तालुक्यातील पाझर तलाव, ओढे नाले प्रवाहित झालेत. शेतकऱ्यांचं देखील मोठे नुकसान परतीच्या पावसानं केलं असून नुकसान भरपाईचे पंचनामे मात्र प्रत्यक्षात प्रशासनानं केले नसल्याचं शेतकरी सांगतायत. श्री क्षेत्र परंडवाल चौक ते तीर्थ येलवाडी ते देहू फाटा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी स्थानिकांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्याकडून आंदोलकांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचे ठोस आश्वासन देऊन त्यांचे उपोषण मागे घेण्यात आले. तात्काळ रस्त्याची दुरुस्ती आणि एक महिन्यात कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचं आश्वासन आमदार बाबाजी काळे यांनी आंदोलकांना दिलंय. राजगुरुनगर येथे पुणे नाशिक बायपासवर पावसाच्या पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाहीये, याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे दुर्लक्ष झालंय. यामुळे दुचाकीसह चारचाकी वाहने घसरून अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच पुलाखाली विद्युत दिवे देखील बंद असल्याचं पुणे लाईव्हच्या दर्शकांनी कळवलंय.
राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे नेते आमदार जयंत पाटील यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन आमदार गोपीचंद पडळकर यांनी टीका केली आहे. याबाबत शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी निषेध व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार पडळकर यांना लगाम घालण्याचं आवाहन केलंय. चांडोली ग्रामीण रुग्णालय येथे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. खेड तालुक्यातील अनेक नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय.
कार्य आपण आपल्या पदाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण करा.
येत्या रविवारी भाद्रपदी बैलपोळा आणि सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून नवरात्रोत्सवाचा शुभारंभाला घटस्थापनेच्या निमित्तानं बाजारात मातीच्या बैलासह बैलांच्या सजावटीचं साहित्य तसंच नवरात्रोत्सवात घटस्थापनेसाठी विविध साहित्यांनी खेड तालुक्यातील बाजारपेठा सजल्या. खेड तालुक्यातील शिवसैनिकांची बैठक पार पडली. यावेळी तालुक्यातील शिवसैनिकांसोबत खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी विविध विषयांवर चर्चाही केली. राजगुरुनगर येथील शुभम रणपिसे यांनी MAHARASHTRA लोकसेवा आयोग दोन हजार चोवीसच्या परीक्षेत राज्यात तिसरा क्रमांक मिळवून यश संपादन केलंय. शुभम यांची सहाय्यक कक्ष अधिकारी या पदावर तसंच राज्य कर निरीक्षक या पदावर सुद्धा राज्यात तिसऱ्या क्रमांकानं निवड झाली आहे. या दुहेरी यशानं त्यांनी आपल्या परिश्रम आणि चिकाटीचं दर्शन घडवलंय. चांडोली गावात मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप आणि मोफत ऑपरेशन आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सहाशे नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतल्याचं सामाजिक कार्यकर्ते अशोक वायकर यांनी सांगितलंय.
शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी काळूस तालुका खेड गावात काळूस विविध कार्यकारी सोसायटी वार्षिक सभा गोंधळात पार पडली. यावेळी अनेक सभासदांनी चेअरमन आणि संचालक मंडळावर अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे न मिळाल्यानं अनेक शेतकरी आक्रमक झाले होते. दीड तास सभेत गोंधळ सुरू होता. दरम्यान गोंधळात संस्थेचे अध्यक्ष सभा सोडून निघून गेले. त्यानंतर सोसायटीचे सचिव शिवानंद साळुंखे यांनी आपली संपूर्ण बाजू मांडताना खळबळजनक आरोप केले आहेत.
नम्र विनंती, वार्षिक सभा चालू असताना, सोसायटीची वार्षिक सभा चालू असताना निम्मी उरकत आल्यानंतर काही ठराव इतर चर्चेमध्ये विषय काढल्यानंतर चेअरमन आपले सभा सोडून गेलेले, तर आम्ही हा प्रश्न मांडायचा कुठं आमच्या शेतकऱ्याच्या वतीने? सभा परत बरखास्त न करता परत मुभा घ्यावा हा, आणि चेअरमन घेत नसाल त्यांनी त्याचा राजीनामा द्यावा.
यांच्यावर जर कसले वैयक्तिक आरोप नाही, माझ्या वडिलांना किंवा माझ्या केस असेल, आमचा विषय वेगळा आहे. यांच्यावरती आहे का? यांच्या वडिलांना केस असेल, याच्याशी काही संबंधित नाही. यांना जर चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालकाची सही लागत असेल तर द्यायला काय हरकत आहे? भाऊसाहेब, ही सोसायटी बिनविरोध करताना मी होतो, लोकांनी तिथं शपथी घेतल्या या ऑफिसला, इथं ते जिवंत आहेत. हा माणूस सहा महिन्यासाठी होता, याने शंभर रुपये टेम्पो आकृत करून घेतलाय, तो हटाळी इथं चकरा मारतोय की मला तिथं बॉडीमध्ये घ्या. तेच चार पाच जण काय म्हणले की याला हे वर्षभर राहू द्या, चार वर्ष त्याला घेऊ. चार तीन वर्ष संपले तर यांनी राजीनामा दिला नाही. व्हाईस चेअरमन म्हणून तुझी जबाबदारी नाही का सही करायची त्याच्यावर?
कायची?
याच्यावरती प्रस्ताव हा?
जेव्हा चेअरमन करील ना, त्याच्यानंतर माझी सही असते. मी डायरेक्ट कसं सही करणार त्याच्यावरती?
नाही, मग तुला काय हरकत नाही?
नाही ना, असं नाही. इथून प्रत्येक गोष्ट आहे ना चेअरमनच्या सहीशिवाय होत नाही आणि तुम्ही डायरेक्ट माझ्या मला कसं काय करता? असं नसतंय. तुम्ही माझ्यावर दबाव टाकू नका. माझ्यावर दबाव टाकायचं नाही. चेअरमन, व्हाईस चेअरमन, ज्यावेळेस चेअरमनची होती त्यानंतर व्हाईस चेअरमनची.
असं कायद्यामध्ये लिहिलेलं आहे का चेअरमननी सही केल्याशिवाय मी करायचीच नसते?
असं नाही होत.
आमच्या चेअरमन जागे केला, आम्हाला करायला पाहिजे बाबा याचा वाद. आमचा राजू नव्हता का चेअरमन?
काय
हाताळायला लिहून दिलं मी.
शासनाकडून सचिवांना बळकटी मिळावी यासाठी शासनाने केडर स्थापन केले आहे. ते प्रस्ताव दाखल करण्यासाठी चेअरमनची सही त्यावरती आवश्यक आहे. तर राजकीय हितापोटी सर्व संस्थेच्या संचालकांनी त्याला सांगितले असता त्या प्रस्तावावरती सचिवांच्या सही कर, परंतु संस्थेचे अध्यक्ष त्या प्रस्तावावरती राजकारणापायी सही करत नाही आणि त्यांना विचारणा केली असता ते म्हणतात माझ्या हातात काहीच नाहीये, मी फक्त नावाला पदावे.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.